कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता या 3 कारणांमुळे नोव्हेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार 3000 पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये नोव्हेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार 3000 पार. पण अशी कोणती ती 3 कारणं की ज्या 3 कारणांमुळे आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार 3000 पार. आणि नोव्हेंबर महिन्यात जर कांद्याचा बाजारभाव 3000 झाला तर तिथं आपण कांदा विकायचा की ठेवायचा, कशात होऊ शकतो आपल्या सर्वांचा फायदा? चला तर मग आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे. याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त गरजू कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता या 3 कारणांमुळे नोव्हेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 3000 पार. पण अशी कोणती ती 3 कारणं की ज्या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये नोव्हेंबर महिन्यात आता कांद्याचा बाजारभाव होणार 3000 पार. चला तर मग ही 3 कारणे कोणती ते आता आपण सविस्तर समजून घेऊया. जर आपण सर्वांनी बघितलं तर ही 3 कारणे खालीलप्रमाणे आहेत. पहिलं कारण, नोव्हेंबर महिन्यात वाढत जाणारी कांद्याची मागणी. जर आपण सर्वांनी बघितलं तर नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांद्याची मागणी वाढणार. नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण जर बघितलं तर हिवाळा स्टार्ट होत असतो आणि दरवर्षी हिवाळ्यात कांद्याची मागणी ही आपल्याला वाढताना दिसते. यंदाच्या वर्षीसुद्धा नोव्हेंबर महिन्यात आपल्याला कांद्याची मागणी ही देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढताना दिसणार आहे.
त्याचबरोबर नोव्हेंबर महिन्यात भारतातून नेपाळ, श्रीलंका व बांगलादेश या तिन्ही देशांना कांद्याची विक्री ही प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. आणि याच्यामुळं आपण जर बघितलं तर नोव्हेंबर महिन्यात वाढत जाणारी ही जी कांद्याची मागणी आहे तर याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा नोव्हेंबर महिन्यात 100% होऊ शकतो 3000 पार. त्यानंतर दुसरं जर कारण बघितलं तर नोव्हेंबर महिन्यात प्रचंड घटणारी कांद्याची विक्री. जर आपण सर्वांनी बघितलं तर नोव्हेंबर महिन्यात दरवर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी कांद्याची विक्री ही प्रचंड प्रमाणात घटणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आता उन्हाळी कांदा जो आहे तो संपुष्टात आलाय आणि जो खरीप हंगामातील कांदा आहे त्याचं उत्पादन यंदाच्या वर्षी निच्चांकी स्तरावरती आहे. याच्यामुळे मागच्या 10 वर्षामध्ये सर्वात निच्चांकी स्तरावरती नोव्हेंबर महिन्यात कांद्याची विक्री यंदा राहणार आहे. याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात खूप मोठा गॅप नोव्हेंबर महिन्यात निर्माण होणार आहे आणि हाच गॅप नोव्हेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावाला 3000पर्यंत घेऊन जाताना दिसणार आहे. तर हे महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे नोव्हेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा 3000 पार होऊ शकतो. जर तिसरं आणि शेवटचं कारण जर बघितलं तर रब्बी हंगामातील कांदा लागवड व त्यासोबत पावसाचा फटका. तर बघा मित्रांनो, ला निना परिस्थिती असल्यामुळे यंदाच्या वर्षी रब्बी हंगामातील कांदा लागवड कमी राहण्याची शक्यता आहे आणि जी कांदा लागवड होईल त्याच्यावरती ला निनामुळे ईशान्य जो मान्सून आहे त्याचा प्रतिकूल परिणाम होताना दिसू शकतो. जर असं घडलं तर याच्यामुळं रब्बी हंगामातील कांदा उत्पादनसुद्धा घटण्याची दाट शक्यता आहे आणि याच्यामुळं रब्बी हंगामातील कांदा लागवडीचे आकडे जर कमकुवत आले तर याचा थेट फायदा नोव्हेंबर महिन्यात कांद्याच्या दराला मिळताना दिसू शकतो आणि याच्यामुळं किंबहुना नोव्हेंबर महिन्यात जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तो 3000 क्रॉस होताना दिसू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वाची 3 कारणं आहेत ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा नोव्हेंबर महिन्यात 3000 होऊ शकतो. आता जर कांद्याचा बाजारभाव 3000 झाला तर विक्रीचं काय? तर तुम्हाला सांगतो, नोव्हेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव जर 3000 झाला तर अजिबात थांबू नका.
आपल्यापाशी असणारा जवळपास कांदा विक्री करा, कारण त्याच्यावर जर बाजारभाव गेला तर सरकार मग त्या ठिकाणी महागाईला रोखण्यासाठी कांद्याचा बाजारभाव नियंत्रणात ठेवू शकते. याच्यामुळे जास्त अपेक्षा न करता माझं तर मध्ये 2000च्या वर कांदा भाव जायला स्टार्ट झाला, तिथून थोडा थोडा करून कांदा विका, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट आणि ब्रेकिंग न्यूज की नोव्हेंबर महिन्यात या 3 कारणामुळे कांद्याचा बाजारभाव होणार आहे आता 3000 पार. कांदा बाजारभाव भविष्यात कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपणास आवडली, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मित्र सातत्याने तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra आपला मित्र मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.